नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Bhagat, Nick Bhagat and Farms या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक नवीन गोट फार्मच्या व्हिडिओ घेऊन आलो आहोत. हा फार्म मिस्टर गोरख घनवट सर यांचा आहे. पूर्ण प्युअर बिटलमध्ये काम करतात सर. हा फार्म ॲट पोस्ट मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरमध्ये आहे. खूप छान फार्म आहे. नियोजन पण फार्मचं खूप छान आहे. याआधी आपण बरेच व्हिडिओज सरांचे आपल्या चॅनलवर टाकले आहेत, सध्या पण टाकले आहेत आणि 3 वर्षापूर्वी जेव्हा आपण यांचा फर्स्ट टाईम फार्म व्हिजिट केलेला तेव्हाचे पण व्हिडिओज आहेत. आजचा हा जो व्हिडिओ आपण बघतोय हा त्यांच्या फार्मची एक बेस्ट फिमेल चांदणी, तिच्या पिल्लांची डिटेल्स सरांनी दिली आहे. परत या फार्मचा जो ब्रीडर आहे खली, त्याची इन्फॉर्मेशन दिली आहे. परत त्यांच्या फार्मवरती जे छोट्या पिल्लांची मॉर्टिलिटी कंट्रोल करण्यासाठी त्यांनी जो एक छोटासा नवीन शेड बनवला आहे, त्या शेडबद्दल सरांनी माहिती दिली आहे, इन्फॉर्मेशन दिली आहे. ते कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये गोरख सरांचा पण नंबर दिला आहे आणि आमचा Nick Bhagat And Farms आमचा पण नंबर दिला आहे. जर तुम्हाला काही क्वेरी असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं कोणी शेळीपालनचा मित्र असेल किंवा कुठला शेळीपालनचा ग्रुप असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही त्यावरती शेअर करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
गोरख सर नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, हे आपण लहान पिल्लांसाठी छोटंसं वेगळं एक स्ट्रक्चर बनवलं आहे, तर ह्याच्याबद्दल माहिती द्या ना सर.
हे स्टेजिंग आपण ह्याच्यासाठी केलंय की पिल्लांना इन्फेक्शन होऊ नये याच्यासाठी हे केलेलं आहे.
हां हां हां.
आपण शेळीला दूध पाजल्यानंतर पिल्लू काय करतो, दूध पाजल्यानंतर 5-10 मिनिटात लगे वर टाकून देतो.
हम्म, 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 हम्म.
आणि जर खाली जमिनीवर पिल्लं असतील तर माती चाटणं किंवा माती खाणं, दगड खाणं, त्याच्यामुळं पिल्लं आजारी पडतेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग हे असलं प्रकार काय ह्याच्यामुळं घडत नाहीत.
हम्म.
तर ह्याच्यामुळं माझ्या हिशोबाने 99% मरतूक तुमची स्टेजिंग केल्यानंतर कमी होईल.
हे हीटर जे आपण लावलेत सर, तर ह्याचा काय उपयोग होतो सर?
हां हां. याचा उपयोग आपल्याला थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये हीट तयार करायसाठी हीटर लावलेत आपण.
हां, पण ते वरती लावलेत तर इथं खाली एवढी हीट ही होते येते का
हा, येते येते, साधारण 5-10 फूट पर्यंत हीट जाऊ शकते त्याची.
त्याची? अच्छा, त्या हिशोबानेच तुम्ही हे घेतलेत.
हां. हम्म.
ओके.
या स्ट्रक्चरला अंदाजे खर्च किती आला आणि किती पिल्लं ह्याच्यामध्ये राहू शकतात सर?
साधारण हे 7 बाय 14चं स्ट्रक्चर आहे.
हं.
माझ्या हिशोबाने ह्याला कमीत कमी एक 25,000 रुपये टोटल खर्च झालेला आहे.
हं, हं, हं.
तर 25,000 मागं ह्याच्यातमध्ये ह्या मोठ्या कप्प्यामध्ये साधारण एक 30 पिल्लं बसतात आणि छोट्या कप्प्यामध्ये एक साधारण 10 पिल्लं बसतात.
हं. अच्छा.
तर ते आपण दोन कंपार्टमेंट केलेत ह्याच्यामध्ये. ते कशासाठी केलेत तर आपण छोटी पिल्लं एकदम शेळी जस्ट वेल्या वेल्या पलीकडच्या कप्प्यामध्ये टाकतो आणि साधारण एक 15-20 दिवसाची पिल्लं असतील तर ह्या कप्प्यामध्ये टाकतो, कारण मोठी पिल्लं छोट्या पिल्लांना मारतात, त्याच्यामुळं आपण हे दोन कंपार्टमेंट वरती केलेले आहेत.
हं. ओके. हं, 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 हं. मारतात. ओके. हे पण गोष्ट म्हणजे लक्ष देण्यासारखी आहे की की अनुभवानेच नाही ह्या गोष्टी सगळ्या कळतात की लहान एकदम पिल्लं असेल तर त्या त्या साईडला ठेवले आणि एक 15-20 दिवसाच्या नंतरची अलीकडे ठेवली.
इकडे घेतले.
ह्याच्यामधून तुम्हाला फरक काय जाणवला? काय फायदा झाला ह्याच्यातून?
ह्याच्यामधून आपल्याला एक एवढा फरक जाणवला की माझ्या हिशोबाने एक 99% आपली मृत्यू कमी झाली.
ओके.
हे बनवायच्या अगोदर आमचे म्हणजे कंटिन्यू मृत्यू असायची, 10% 5% मृत्यू असायची, पण आता साधारण 1% ही मृत्यू होत नाही, पण धरून चला 1% मृत्यू होत फक्त.
हं, हं, हं. हं, हं. होत नाही. हं, हं, हं. अंदाजे अंदाजे किती दिवस तुम्ही या स्टेजमध्ये ठेवता पिल्लं सर?
एवढा ह्याच्यामुळं आपल्याला फरक जाणवतो. साधारण एक सव्वा महिना आपण या स्टेजवर ठेवतो पिल्लं.
सव्वा महिना.
हा, सव्वा महिन्यानंतर आपण खाली घेतोय ते पिल्लं.
ओके. Okay, okay. Sir, ही चांदणीची वंशावळ सांगा ना जरा.
तरी चांदणीची सेकंड वेताची फिमेल आहे.
हां.
ही फिमेल आत्ता सध्याला माझ्या हिशोबाने 2 दात झाली.
हां.
आत्ता 2 दातावी ही व्यालेली आहे. तिने फर्स्ट टाइमला एक बोकड दिलेला आहे आणि हिची चौथ्यांदा वेलेली आहे आता चांदणी.
अच्छा. ओके. हां, हां, हां. हां.
चांदणीची चौथ्यांदा वेल्यानंतरचे हे 3 पिल्लं आहेत, 5 महिन्याची पिल्लं आहेत.
हां.
साधारण हा बोकड आहे.
अच्छा.
बोकड आत्ता सध्याला 18 इंच कान आहेत बोकडाचे 5 महिन्यामध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं.
साधारण उंची हाईट माझ्या हिशोबाने एक 34च्या आसपास आहे, 33-34 आहे.
ओ ओके.
आणि ह्याच्या 2 बहिणी त्या फिमेल आहेत.
हां, हां, हां. एकाच वेळी 3 पिल्लं दिली का?
हा, एका वेळेस 3 पिल्लं दिलेले आहेत. हे फिमेल आहेत 3.
हां, हां, हां.
तर हिचं नाव सध्याला आम्ही आता <clears throat> Ranu ठेवलेलं आहे हिचं नाव हे, आणि सेकंड फिमेलचं नाव गुड्डी ठेवलेलं आहे.
हां, हां. हां, हां. ओके.
तर हिच्या बी कानाची लेंथ साधारण 18 इंच कानाची लेंथ आहे आता सध्याला 5 महिन्यामध्ये.
ओके.
आणि ते पहिली फिमेल दाखवलेली तिची बी साधारण 17च्या आसपास कानाची लेंथ आहे.
हं. हं, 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 हं.
ह्या 5 महिन्याच्या फिमेल आहेत. ही चांदणीची वंशावळ आहे सध्याला.
सध्याला. आणि याच्या मेटिंगसाठी नर कुठला वापरलेला आपण?
आणि मेटिंगसाठी खली म्हणून वापरतोय आपण, आपल्याकडचाच ब्रीडर वापरतोय.
खाली खालीचे.
तो साधारण 43-44 प्लस आहे.
हां, हां, हां.
कानाची लेंथ 20 इंच आहे.
ओके.
साधारण वेट त्याचं 125च्या आसपास वेट आहे.
Okay, okay. हां. आता आपण ही जी पिल्लं बघितली, फिमेल त्यांच्या आणि मेल जो बघितला, हे विक्रीसाठी आहे का ह्याच्यात काय?
हां हां नाही साहेब, हे सेलसाठी नाहीत.
हे घरीच ठेवणार आहे म्हणजे?
हां, घरीच ठेवणार आहे ते आपण सध्या.
ओके, ओके, ठीक. सर, या ब्रीडिंगच्या मेलची माहिती द्या ना सर.
तर हा आपल्या फार्मवरचा ब्रीडर आहे. ह्याची 44 प्लस हाईट आहे आता सध्याला, 43 ते 44 आहे.
हां.
त्याची बोन साईज बघा आणि याची कानाची लेंथ 20 इंच आहे.
हां. हं, हं, हं.
पल्ला बिल्ला भरपूर आहे. 8 दात झालेला आहे आता साधारण. सो 4 वर्षाचं वय आहे त्याचं सध्याला.
ओके.
हं.